कल्याणमध्ये पोलिसांची धडक कारवाई. ब्राऊन शुगर विकणाऱ्या महिलेला टिळकनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. विद्यार्थी व तरुणांना करत होती ड्रग्जची विक्री. 5.5 लाखांचे ब्राऊन शुगर केले जप्त. कल्याण पूर्व कचोरे हनुमाननगर परिसरातून टिळकनगर पोलिसांनी ड्रग्ज माफिया वृद्ध महिलेला सापळा रचत बेड्या ठोकल्या आहेत. सलमा बेगम नूर मोहम्मद शेख असे या महिलेचे नाव आहे. या आधी देखील 2015 साली ड्रग्जची विक्री करताना तिला अटक करण्यात आली होती. सलमा बेगमवर टिळकनगर पोलीस महिनाभर लक्ष ठेवून होते. तिची संपूर्ण माहिती मिळताच हनुमाननगर परिसरात तिला सापळा रचत अटक केली आहे. तिच्याकडून 104 ग्राम वजनाचे ब्राऊन शुगर जप्त केले आहेत. त्याची बाजारातील किंमत 5,50,000 रुपये आहे. सलमा बेगम ड्रग्ज कुठून आणत होती, कुणाला विक्री करत होती याचा तपास टिळकनगर पोलीस करत आहेत.
बरोबर आहे. टिळकनगरचे सिनियर PI Vijaykumar Kadam यांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर कचोरा चौकीच्या भागातील हनुमान नगर एरियामध्ये मोहन सृष्टी अपार्टमेंटच्या बाजूला एक महिला नामे सलमा बेगम नूर मोहम्मद शेख ही काही ब्राऊन शुगरसारख्या पदार्थाची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अतिशय गोपनीय पद्धतीने त्या ठिकाणी ट्रॅप रचून सदर ठिकाणी पोलिसांचा छापा टाकून कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये जवळजवळ 5,20,000 रुपये किमतीची ब्राऊन शुगर 104 ग्रॅम जवळजवळ त्या ठिकाणी आम्हाला 1104 पुड्या बांधलेल्या मिळाल्या आणि लागलीच त्या पंचासमक्ष जप्त करून त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे. या महिलेची पूर्वहिस्ट्री साधारण 2015मध्ये देखील अशा प्रकारची कारवाई झालेली होती. जवळजवळ एक महिन्याच्या मेहनतीनंतर सदर कारवाई करण्यात यश आलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.